डिझाईन करणारच आहे.
डिझाईन करणार आहे हो साहेब. आज तुम्ही नो हॉकर झोन केला, उद्या तुम्ही हटवायला चालू करणार आहे.
म्हणला की बाबा आता आपण
त्या काही शंका
बंद ठेवायचं.
मला एक सांगा.
मीटिंगमध्ये बोलणार.
आहे काय, 900 लोकांचं तुम्ही नियोजन करणार आहे. आता तुम्ही आम्हाला ही जागा दाखवला, पण ह्या जागेमध्ये तुम्ही कोणाला आणून बसणार आहे ते सांगा, म्हणजे आम्ही तुम्हाला त्या विषयावर बोलतो.
बघा, त्या रोडवरची जी असतील ती सगळी बसणार.
सगळे म्हणजे कोण? हां, तुम्ही मिक्स करणार का? फळवाली, भाजीवाली, चप्पलवाली, कुर्डीवाली, जे काय असतील वेगवेगळे वेगवेगळे आहेत.
हो, त्यातली जी
आपण हे सोडून साहेब, फेरीचा व्यवसाय याचा अर्थ काय माहिती आहे का? या ठिकाणाहून त्या ठिकाणाहून फिरत.
कामासाठी नाही, आमच्या पोटासाठी आले म्हणून घोषणा झाल्या पाहिजेत तिथं. हा, त्याला कळू दे, आयुक्त साहेबांना कळू दे, आयुक्त साहेबांना पण कळू दे. आज मीटिंग बायांच्या नेतृत्वाखाली ठेवायचं कारण हेच आहे.
2 दिवसापूर्वी माननीय आयुक्त साहेब गांधीसाहेब यांनी शहर फेरीवाला समितीची बैठक घेऊन काही निर्णय या ठिकाणी त्यांनी जाहीर केले आहेत. पण hawker zone, no hawker zone करण्याची जी काही यादी त्यांनी जाहीर केली आहेत त्यात बऱ्याचशा त्रुटी आहेत. अनेक व्यवसायांचे व्यवसाय त्यापासून हिणावले जाणार आहेत. यासाठी आज आम्ही मारुती चौक या ठिकाणी सर्व फेरीवाल्यांची बैठक आयोजित केली होती. या बैठकीमध्ये सर्व उद्यापासून बेमुदत बंद असा इशारा या ठिकाणी आम्ही दिलेला आहे. सर्व फेरीवाले आम्ही उद्यापासून आमचा व्यवसाय बंद ठेवून या शासनाचा आम्ही निषेध नोंदवत आहे. त्याचबरोबर आमचा विचार जर केला गेला नाही, महानगरपालिकेच्या आयुक्ताने आमच्यात सकारात्मक भूमिका जर घेतली नाही, तर आम्ही माननीय सांगली जिल्ह्याचे पालकमंत्री चंद्रकांत दादा पाटील यांना घेराव घालून आमचा जोपर्यंत प्रश्न सुटणार नाही तोपर्यंत बेमुदत बंद ठेवून या जिल्ह्यामध्ये या पालकमंत्र्यांना आम्ही फिरू देणार नाही.